संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या सर्व लाभार्थ्यांकरिता अतिशय आनंदाची आणि महत्वाची मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना दोन हजार पाचशे रुपये ऐवजी पंधराशे रुपये मिळालेले आहेत. अशा लाभार्थ्यांनी काही लोकांनी प्रश्न केलेले आहेत की सर एक हजार जे राहिलेले आहेत ते आता मिळणार कधी आहेत? तर बघा, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने प्रत्येक तहसील कार्यालयांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. तहसील कार्यालय, तलाठी, ग्रामपंचायत यांना स्थानिक पातळीवर काम करण्याकरिता सुद्धा आदेश दिलेला आहे की सगळ्यांचे डॉक्युमेंट्स तुम्ही वेळेवर जमा करा आणि लवकरात लवकर अपलोड करायचे आहेत. त्यामध्ये U D I D, Aadhaar card, passbook आणि अपंगत्वाचे प्रमाणपत्र हे डॉक्युमेंट्स द्यायचे आहेत. तर बऱ्याचशा प्रश्न लोकांनी प्रश्न असा केलेला आहे की आता डॉक्युमेंट्स आम्ही जमा केलेले आहेत, मग आता आम्हाला पैसे मिळणार कधी? तर बघा मित्रांनो, जेवढ्या लवकर तुमची प्रोसेस पूर्ण होईल तेवढ्या लवकर तुम्हाला पैसे मिळतील. पण आता हे अधिकारी लोक काम कधी आणि किती वेळेत करतील हे सांगता नाही येणार. जेवढ्या लवकर तुमचे डॉक्युमेंट्स अपलोड होतील तेवढ्या लवकर तुमचे तुम्हाला पैसे मिळणार आहेत. पण हे पैसे दिवाळीच्या अगोदर देण्याविषयीची चर्चा सध्या सुरू आहे आणि कदाचित दिवाळीच्या अगोदर मिळू शकते. जर दिवाळीला हे पैसे नाही आले तर मग हे पैसे तुमचे इन्क्लूड करून येणाऱ्या महिन्यामध्ये म्हणजे नोव्हेंबर महिन्यामध्ये एकंदरीत साडेतीन हजार रुपये मिळण्याची शक्यता आहे. पण हे डॉक्युमेंट्स जर लवकरात लवकर अपलोड केलेत, प्रत्येक तहसील कार्यालयाची प्रोसेस फास्ट किंवा स्लो असू शकते, बरोबर ना? मग तुम्हाला वाटेल की सर आम्ही डॉक्युमेंट्स दिलेले आहेत, आमचे डॉक्युमेंट्स अपलोड अपलोड झालेले आहेत, पण एकंदरीत संख्या किती आहे हे बघितल्यानंतरच ॲट ए टाइम एकाच दिवशी या लाभार्थ्यांना पैसे मिळणार आहेत. तर टप्प्याटप्प्याने मिळणार नाही, कारण सगळ्यांचे डॉक्युमेंट्स अपलोड झाल्याशिवाय ही प्रोसेस पुढे चालणार नाही किंवा ही प्रोसेस पूर्ण केली जाऊ शकत नाही. कारण राहिलेल्या लाभार्थ्यांना सुद्धा यामध्ये इन्क्लूड करणं गरजेचं आहे, तरच हे राहिलेले एक हजार रुपये सर्व लाभार्थ्यांना मिळतील. जर नाही आले तर पुढच्या महिन्यामध्ये सुद्धा तुम्हाला हे पैसे येऊ शकतात. तर मित्रांनो, ही होती आजची छोटीशी आणि महत्वाची अपडेट. व्हिडिओ कसा वाटला याविषयी कळवायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा, जेणेकरून लाभार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचेल, त्यांना सुद्धा समजेल की आपले राहिलेले उर्वरित एक हजार रुपये आपल्याला कधी मिळणार आहेत. तर ही लाभार्थी जे आहेत निश्चित राहतील आणि त्यांच्यापर्यंत योग्य माहिती पोहोचेल या आशेसह मी घेतो रजा. जय हिंद, वंदे मातरम.